नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नम्रता दळवी स्पर्धा किडा या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करते. आजच्या लेक्चरमध्ये आपण जानेवारी ते जून महिन्यापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या नेमणुका कव्हर करणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नवीन खाजगी सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर निधी तिवारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, मे दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे बावनवे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? न्यायमूर्ती बी आर गवई. नेक्स्ट, दोन हजार पंचवीसमध्ये इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर व्ही नारायणन बनले आहेत. नेक्स्ट, हवाई दलाचे नवे उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर नर्मदेश्वर तिवारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, आर बी आयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पूनम गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जागतिक नार्कोटिक्स ड्रग्ज आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर भारताची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, फिट इंडिया आयकॉन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर आयुष्मान खुराना यांची नियुक्ती करण्यात आली आहे. Securities and Exchange Board of इंडियाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर तुहिन कांता पांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेचे सव्वीसवे गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर संजय मल्होत्रा यांची नियुक्ती झाली आहे. नेक्स्ट, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर इंद्रनील भट्टाचार्य यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, भारताचे सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणी पदभार स्वीकारला? तर ज्ञानेश कुमार यांनी पदभार स्वीकारला आहे. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर दिनेश वाघमारे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर राहुल नार्वेकर यांची नियुक्ती झाली आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर सी पी राधाकृष्णन हे सध्याचे राज्यपाल आहेत. दिल्लीचे नवीन उपमुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली? तर प्रवेश वर्मा यांनी शपथ घेतली आहे. लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला हे आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्राचे सध्याचे वित्तमंत्री कोण आहेत? अजित पवार हे सध्याचे वित्तमंत्री आहेत. मुंबईची पहिले विशेष पोलीस आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर देवेन भारती यांची नियुक्ती झाली आहे. भारताची शिक्षण मंत्री म्हणून कोणी शपथ घेतली? तर दादा भुसे यांनी शपथ घेतली आहे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर व्ही रामसुब्रमण्य हे आहेत. नेक्स्ट, दिल्लीचे नवे मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली? तर रेखा गुप्ता यांनी शपथ घेतली आहे. भारताची निवडणूक आयुक्त म्हणून कोणी पदभार स्वीकारला? तर विवेक जोशी यांनी पदभार स्वीकारला आहे.
नेक्स्ट, एस बी आय कार्डचे एम डी आणि सी ई ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर सलीला पांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे द्वितीय पं प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शक्तिकांत दास यांची नियुक्ती करण्यात आली. Next question, food corporation of इंडियाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर आशुतोष अग्निहोत्री यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, भारतीय क्रिकेट नियामक मंडळचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर देवजीत सैकिया यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अंतरसिंह आर्य यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर विजय किशोर रहाटकर या महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. संघ लोकसेवा आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अजय कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष कोण आहेत? तर रॉजर बिन्नी हे अध्यक्ष आहेत. नेक्स्ट, भारत सरकारने गव्हर्नमेंट ई मार्केट प्लस प्लेसची सी ई ओ म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर अजय भादू यांची नियुक्ती केली आहे. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पहिली महिला कायदा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अंजू राठी राणा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे नवीन न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर न्यायमूर्ती जॉय माल्या बागची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये जम्मू काश्मीर आणि लडाख उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, न्यायमूर्ती अरुण पल्ली यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या तेवीसव्या कायदा आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ज्ञानेंद्र प्रताप सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, दिल्ली हायकोर्टचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांची नियुक्ती करण्यात आली आहे. वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय हळद बोर्ड सुरू केले, तर या मंडळाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? पल्ले गंगारेड्डी हे त्या मंडळाचे पहिले अध्यक्ष आहेत. भारताची नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर के संजय मूर्ती यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पंजाब नॅशनल बँकेचे नवीन एम डी आणि सी ई ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, अशोक चंद्रा यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
Next question, State Bank of इंडियाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, भारताचे एक्कावन्नवे सरन्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली? तर न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी एक्कावन्नवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली आहे. नेक्स्ट, सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमीचे प्रमुखपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर अमित गर्ग यांची निवड करण्यात आली आहे. सेंट्रल बोर्ड ऑफ डायरेक्ट टॅक्सेसचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? रवी अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय अर्थ अर्थ मंत्रालयामध्ये महसूल सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अरविंद श्रीवास्तव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. चला नेक्स्ट, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर सुजाता सौनिक यांची नियुक्ती करण्यात आली होती. भारताचे नवीन सेना प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे, तर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उपेंद्र द्विवेदी यांची भारताचे नवीन सेना प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अमृत मोहन प्रसाद यांची नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर नेक्स्ट, भारताचे सध्याचे महान्यायवादी कोण आहेत? तर आर व्यंकटरमणी हे सध्याचे महान्यायवादी आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्राचे सध्याचे महाधिवक्ता कोण आहेत? तर ते वीरेंद्र सराफ हे आहेत. नेक्स्ट, केंद्र सरकारने सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर डॉक्टर अरविंद पनगरिया यांची नियुक्ती केलेली आहे. नेक्स्ट, भारताच्या नवीन संरक्षण सचिव पदाचा परभा पदभार कोणी स्वीकारला आहे? तर राजेश कुमार सिंह यांनी स संरक्षण सचिव पदाचा पदभार स्वीकारला आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे प्रश्न आपण घेत आहोत ते T C S, I B P S तसेच इतर सरळ सेवा भरतीसाठी खूप उपयुक्त ठरणार आहेत. जर अशाच चालू घडामोडी तसेच जी एसचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलवर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपडेट तुम्हाला भेटत जातील. आणि तुम्हाला जर या व्हिडिओच्या पी डी एफ पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शनमधील आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवायचे आहे. चला तर मग, thank you.